असं म्हणतात की प्रेमाला वय नसतं. वय पाहून कुणीही प्रेमात पडत नाही. पण काही वेळा वयामुळे दोघांच्या दृष्टिकोनात खूप फरक पडतो आणि एकमेकांना समजून घेणे कठीण होते. अनन्या तिच्या मैत्रिणीसोबत पिकनिकला गेली होती. त्या पिकनिक स्पॉटवर इतरही बरेच लोक होते. काही त्यांच्या कुटुंबासह तर काही त्यांच्या मित्रांसोबत होते. तिथे अनन्याची नजर एका मुलावर पडली. तोही त्याच्या मित्रांसोबत पिकनिकला आला होता. अनन्याला तो मुलगा खूप आवडला होता. ती त्याच्याकडे बघत होती. तिची नजर त्याच्यावरून हटत नव्हती. तो त्याच्या मित्रांसोबत थ्रोबॉल खेळत होता. संध्याकाळी घरी जायची वेळ झाली. निघताना अनन्याने मित्रांकडून त्याच्याबद्दल थोडी चौकशी केली. तेव्हा अनन्याला कळलं की त्याचं नाव राहुल आहे. अनन्याने घरी जाऊन सोशल मीडियावर त्याचा शोध सुरू केला. राहुलने तिला फेसबुकवर शोधले. तिने लगेच राहुलला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि तो तिची रिक्वेस्ट स्वीकारण्याची वाट पाहत होता. दुसऱ्या दिवशी जेव्हा अनन्या सकाळी उठते तेव्हा ती सर्वात आधी तिच्या फेसबुक अकाउंटवर जाते की राहुलने तिची विनंती स्वीकारली आहे की नाही हे पाहण्यासाठी. परंतु तिची विनंती अद्याप स्वीकारली गेली नाही म्हणून तिला दुःख होते. मग ती तिच्या उरलेल्या कामात व्यस्त झाली. दुपारी तिला दिसले की राहुलने तिची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली आहे. ती लगेच राहुलच्या प्रोफाईलवर गेली आणि त्याच्या आधीच्या सर्व पोस्ट, त्याचे फोटो बघितले. तिने राहुलच्या वाढदिवसाची तारीख पाहिली. काही दिवसांपूर्वीच त्याचा वाढदिवस होता. अनन्याच्याही लक्षात आले की राहुल तिच्यापेक्षा लहान आहे. पण अनन्याने तसे केले नाही. बाबा त्यांना राहुलला मेसेजही केला. मग ती रोज राहुलशी बोलायची. ती राहुलला त्याच्याबद्दल विचारायची, त्याला आवडेल की नाही. राहुल वैद्यकीय शिक्षण घेत होता. अनन्याचं ग्रॅज्युएशन झालं होतं. एके दिवशी अनन्या राहुलला भेटायला त्याच्या कॉलेजमध्ये गेली.
कॉलेजच्या बाहेर ती उभी होती. ती राहुलची वाट पाहत होती. राहुल त्याच्या मित्रांसोबत कॉलेजच्या बाहेर गेला होता. त्याला तीन मुली आणि एक मुलगा होता. राहुलला मुलींसोबत पाहून अनन्याला खूप वाईट वाटले. अनन्या त्याच्या जवळ गेली नाही, फक्त दुरून पाहत होती. अनन्याने घरी येऊन राहुलला मेसेज केला की आज मी तुला पाहिले. त्यावेळी राहुल ऑनलाईन होता. त्याने विचारले. अनन्या म्हणाली, आज मी तुझ्या कॉलेजला आलो होतो. राहुल म्हणाला, मी आलो होतो. मग तू मला का नाही भेटलास? अनन्या म्हणाली, तू तुझ्या मैत्रिणीसोबत जात आहेस आणि तुझ्यासोबत काही मुली होत्या. मी तुला काही विचारू का? राहुल म्हणाला, हो विचारा. अनन्या म्हणाली, तुझी मैत्रीण काय आहे? त्यावेळी राहुलला त्याचा मेसेज दिसला नाही. अनन्या वाट पाहत राहिली की आता राहुलचा रिप्लाय येईल. पण उशीर झाला होता. राहुलने रिप्लाय दिला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलचा रिप्लाय आला की त्याला कोणीही गर्लफ्रेंड नाही. हा मेसेज पाहून अनन्या खुश झाली. तुम्ही असं का विचारता असा सवालही राहुलनं यांनी केला होता. अनन्या काहीच बोलली नाही. फक्त एवढंच जाणून घ्यायचं होतं अनन्याच्या बोलण्यातून. राहुलला वाटलं कदाचित अनन्या त्याच्यावर प्रेम करत असेल. त्यालाही अनन्या आवडली. अनन्या त्याच्यापेक्षा वयाने मोठी आहे. तरीही काही दिवसांनी त्याने अनन्याला लग्नाचा प्रस्ताव ठेवला. अनन्या सातव्या स्वर्गात होती. तिला विश्वासच बसत नव्हता की ती ज्या व्यक्तीवर प्रेम करते त्या व्यक्तीने तिला वैयक्तिकरित्या प्रपोज केले आहे. ती स्वतःला जगातील सर्वात आनंदी मुलगी समजत होती. ती नाचत होती, उत्सव साजरा करत होती. अनन्या जणू वेडी झाली होती. त्याने राहुलला हो म्हटलं. ते रोज बोलायचे, राहुलच्या कॉलेजनंतर भेटायचे आणि एकत्र फिरायला जायचे. त्यांचे नाते जवळपास एक वर्षापासून होते. राहुल औषधाच्या तिसऱ्या वर्षात होता. अनन्या आता नोकरी करायची. नोकरीमुळे ती राहुलला पूर्वीसारखी रोज भेटू शकत नव्हती. ती दिवसभर तिच्या कामात व्यस्त असायची आणि रात्री फोनवर बराच वेळ एकमेकांशी बोलायची. आणि रविवारी दोघेही भेटायचे. जसजसा वेळ निघून गेला तसतसे दोघांमध्ये भांडण सुरू झाले.
राहुलने आता तिच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली होती. त्याने दिवसभर अनन्याला मेसेज केला नाही की ती कशी आहे? तिने जेवले की नाही?